बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
केआयटीत चीन,पोलंड येथील विद्यापीठांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय तांत्रिक परिषदेचे आयोजन. केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पुढाकाराने व शांघाई जाओ टॉंग युनिव्हर्सिटी चीन, निंजिया युनिव्हर्सिटी चीन व एजीएच युनिव्हर्सिटी पोलंड तीन आंतरराष्ट्रीय स्तरावरील विद्यापीठांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय इनोव्हेटिव्ह इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी या विषयाला घेऊन परिषदेचं आयोजन करण्यात आलं. अकरा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर या दरम्यान हॉटेल सयाजी येथे संपन्न होत आहे. आज या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन निंजिया युनिव्हर्सिटी चीन विद्यापीठातील वरिष्ठ शास्त्रज्ञ प्राध्यापक मिंगसू झिया यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत संस्थेचे संचालक व या परिषदेचे समन्वयक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी केले. केआयटी कॉलेजचे गेल्या बेचाळीस वर्षातील अभियांत्रिकीच्या दर्जात्मक शिक्षणासाठी केलेले प्रयत्न व यातूनच राज्य तसेच राष्ट्रीय स्तरावरून मिळालेले आर्थिक सहकार्य याबद्दल माहिती दिली. या परिषदेचे मुख्य उद्घाटक प्राध्यापक मिंगसू झिया यांनी तंत्रज्ञान विकासासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर परस्पर समन्वय व सहकार्य अत्यंत आवश्यक आहे हे नमूद करताना अशा प्रकारच्या परिषदांमधून नवनवीन कल्पनांना सादर करण्याची संधी तरुण अभियंता शास्त्रज्ञांना मिळते असे ते म्हणाले. उद्घाटन सत्रामध्ये I I T भुवनेश्वरचे डॉक्टर ब्रिज कुमार धिंद्रा यांनी सर्व तरुणाईला संशोधन व इनोव्हेशन या विषयात आवर्जून काम करण्याबाबत आवाहन केले. फ्रान्स येथील I T E R या प्रोजेक्टमधील मुख्य अधिकारी श्रीशैल श्रीशैल पडसलगी यांनी ऊर्जा व त्या संदर्भातील विविध अडचणी व त्यांचे महत्त्व व अशा क्षेत्रात अपेक्षित असणाऱ्या संशोधनाबाबत आपले विचार व्यक्त केले. चीनमधील शांघाई जाओ टॉंग युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक जून ली व पोलंड येथील ए जी एच विद्यापीठाचे डॉक्टर क्रिस्तोफ गार्बॉक्स यांनी अनुक्रमे ऊर्जा व स्पेस रिसर्च विषयामध्ये जागतिक स्तरावरती कशा प्रकारचे काम चालू आहे व कशा प्रकारच्या गोष्टींची आवश्यकता आहे याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे चेअरमन अध्यक्ष साजिद हुदली म्हणाले, ही दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद ज्ञानासोबतच मानवी मूल्यांचीही देवाणघेवाण देणारी ठरेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पाहुण्यांचे स्वागत व सत्कार आयोजकांच्याकडून करण्यात आलं.
याप्रसंगी वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर व्यंकटेश्वर व डॉक्टर अन्वेष मंडल उपस्थित होते. उद्घाटन सत्राचे आभार प्रदर्शन परिषदेचे सहसमन्वयक डॉक्टर प्रशांत पोवार यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्रुती काशीद व प्राध्यापक जहिदा खान यांनी केले. या दोन दिवसीय परिषदेसाठी भारतातील दहा राज्यातून व जगातील आठ देशातून संशोधन तंत्रज्ञान सादर केले जाणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्कोपस दर्जा असणाऱ्या जर्नल्समध्ये येथील सादर केलेल्या संशोधनाची माहिती प्रकाशित केली जाणार आहे. यावेळी संस्थेचे सचिव दीपक चौगले, परिषदेचे सहसमन्वयक डॉक्टर वाय एम पाटील, विविध विभागांचे विभाग प्रमुख, अधिष्ठाता, विद्यार्थी प्रतिनिधी तसेच देश व आंतरराष्ट्रीय स्तरावरून आलेले अभियंते व शास्त्रज्ञ उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.